प्रिय संविधाना कसा आहेस आधी आहेस ना आता तू सगळ्यांनाच प्रखरतेने आठवू लागलास झोपलेल्यांना उठवू लागलास आता तू सगळ्यांनाच प्रखरतेने आठवू लागलास झोपलेल्यांना उठवू लागलास विविधतेने नटलेला भारत तुझ्याच आधारे उभा आहे गल्ली पासून दिल्ली पर्यंत तुझ्याच साठी सभाय धर्माच्या लाटा आल्या तुझ्या किनाऱ्यावर थंडावल्या हेही नसे थोडके प्रिय संविधाना प्रिय संविधानात तू नेमलेल्या पदावर बसण्यासाठी पाकिट निकामी ठरली प्रेमाने जिंकू म्हणत प्रतिमा प्रतिकांची जागा गुलाबी फेटे आणि जॅकेटांनी हिरली प्रत्येक जण उघड्या डोळ्यांनी पाहतोय प्रत्येक जण उघड्या डोळ्यांनी पाहतोय तुझाच जयघोष कधी नव्हे इतका होतोय खऱ्या खोट्याचे धंदे टिकले नाहीत म्हणून खऱ्या खोट्याचे धंदे टिकले नाहीत म्हणून धर्मवाद्यांनाही पटू लागले संविधान कश्मीर ते कन्याकुमारी प्रत्येकाला मोहबत की दुकान वाटू लागले संविधान सरपंचापासून पासून आमदारापर्यंत आमदारापासून मंत्र्यापर्यंत मंत्र्यापासून प्रधानमंत्र्यापर्यंत प्रधानमंत्र्यापासून विरोधी पक्षनेत्यापर्यंत सगळीकडे फक्त संविधान असंविधानिक शासनात संविधान विरोधकांच्या भाषणात संविधान असंविधानिक शासनात संविधान विरोधकांच्या भाषणात संविधान उद्घाटन केलेल्या संविधान कोरगरीबांच्या राशनात संविधान सावरकर सांगून शेवटी संविधानच सांगावं लागतंय सावरकर सांगून शेवटी संविधानात सांगावं लागतंय शिव फुले शाहू आंबेडकर म्हणत दारोदार मत मागावं लागतंय प्रतिगाम्यांनी गोंजारलेल्या संविधानात पुरोगाम्यांनी रुजवलेल्या संविधानाची मूल्य मात्र नाहीत तरीही राजकारणाचा आशय विषय संविधान झाल्या गेलं विसरून हुकुमशाहीच्या काळजी वाहूनना कमळासारखं फुलवायचंय संविधानाला झालं गेलं विसरून हुकुमशाहीच्या काळजी वाहूंना कमळासारखं फुलवायचंय संविधानाला सेल बदलून घड्याळाच्या काट्यांना वाटत हीच योग्य वेळ संविधानाच्या रक्षणाची जनतेसमोर मिंदे होऊन धनुष्यावर बांध ताणत ध्येय ठेवलंय संविधाना ऊर्जेची मशाल संविधानाच्या मूल्यांसाठी सज्ज करायची हातावर संविधान ठेवत सत्तेपासून कुणाला वंचित राहायचं नाही एकच पर्व म्हणत सगळे सोयरे संविधानावर मात्र बोलत नाही झालं गेलं विसरून हुकुमशाहीच्या काळजी ना कमळासारखं फुलवायचंय संविधानात सेल बदलून घड्याळाच्या काट्यांना वाटतं हीच योग्य वेळ संविधानाच्या रक्षणासाठी जनतेसमोर होऊन धनुष्यावर ठेवलंय संविधान ऊर्जेची मशाल संविधानाच्या मूल्यांसाठी सज्ज करायची हातावर संविधान ठेवत सत्तेपासून कुणालाच वंचित राहायचं नाही एकच पर्व म्हणत सगळे सोयरे संविधानावर मात्र बोलत नाहीत लोकशाहीच्या चारही स्तंभांना तुझी किंमत चा आहे लोकशाहीच्या चारही स्तंभांना तुझी किंमत नाही किंमत आहे असं त्यांनीच दाखवणं म्हणजे नाही सत्तेतून आता विरोधकात रेंज ट्रान्सफर झाली सत्ता येते जाते असे भावनिक साथ घालत संविधानाच्या रक्षणासाठी इनकमिंग आउट गोईंग जोरात सुरू आहे असो प्रिय संविधाना कार्यकर्ते मात्र तुला डोक्यात घेण्याऐवजी मंद नेत्यांना डोक्यावर घेत आहेत तुझ्यातली मूल्य व्यवस्था विसरून दंगलीमध्ये सहभागी होत आहेत प्रिय संविधाना अंधश्रद्धा कर्मकांड रूढी परंपरा चालीरीती जीवघेणे आहेत हे मेंदूत सांगण्यासाठी तेवढं अभ्यासक्रमात महिला अन्याय अत्याचार बालाक्क शोषणाच्या रक्ता कहाण्या समती सामाजिक आर्थिक राजनैतिक न्याय मूलभूत कर्तव्य मार्गदर्शक तत्वे न्याय विचार स्वातंत्र्य बंधुता समता समानता अभिव्यक्ती आणि तू दिलेले सगळे हक्क घराघरात रुजवण्यासाठी प्रिय संविधान तुझा अभ्यासक्रमात समावेश व्हायलाच हवा क्रांतीची आग आणि शांतीची धक उरात घेऊन नवी पिढी नवा भारत घडवण्यासाठी नवी पिढी नवा भारत घडवण्यासाठी प्रिय संविधाना कसा आहेस